नमस्कार. आज आपण एक अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी 19व्या शतकात, म्हणजे जेव्हा शिक्षण, समानता हे सगळं काही मोजक्या लोकांसाठीच होतं, तेव्हा थेट व्यवस्थेलाच आव्हान दिलं.
महात्मा ज्योतिराव फुले.
हो, महात्मा फुले. त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा आपण आज सखोल मागोवा घेणार आहोत आणि यासाठी आपण महात्मा फुले समाज सुधारणेचे धगधगते दीपस्तंभ या लेखातील माहिती वापरतोय. आपला उद्देश काय आहे, तर त्यांच्या कामाचे मुख्य पैलू समजून घेणे आणि ते आजही महत्वाचे का आहेत हे बघणं.
बरोबर. ज्योतिराव गोविंदराव फुले, जन्म 1827 आणि मृत्यू 1890, दोन्ही पुण्यातच.
आणि महात्मा ही पदवी लोकांनी त्यांना दिली नाही का, आदराने?
हो, अगदी. त्यांच्या कामाबद्दल आदर म्हणून. त्यांचा जन्म माळी समाजात झाला होता, जो त्या काळात म्हणजे शूद्र मानला जायचा. आणि याचा थेट परिणाम त्यांच्या शिक्षणावर झाला, कारण तेव्हा शिक्षण काही सगळ्यांसाठी खुलं नव्हतं.
हो ना, त्यांचे वडील गोविंदराव फुले यांचा तर फुलांचा व्यवसाय होता. पण या सगळ्या सामाजिक अडथळ्यांवर मात करून त्यांनी शिक्षण घेतलं.
स्कॉटिश मिशन शाळेतून इंग्रजी शिक्षण पूर्ण केलं.
हीच गोष्ट त्या काळात खूप मोठी होती नाही का?
नक्कीच. आणि मला वाटतं इथूनच त्यांच्या पुढच्या कार्याला एक दिशा मिळाली असेल.
बरोबर.
कारण शिक्षण घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे, ज्ञानाशिवाय तर काही खरं नाही आणि हे ज्ञान फक्त पुरुषांपुरतं किंवा ठराविक जातींपुरतं कसं राहील?
नाही चालणार.
म्हणूनच त्यांनी 1848 साली पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली.
आणि त्यासाठी आधी पत्नी सावित्रीबाईंना स्वतः शिकवलं.
हो, विचार करा, हे किती मोठं धाडसाचं पाऊल होतं. ज्या समाजात मुलींनी घराबाहेर पडणं सुद्धा मान्य नव्हतं, तिथे त्यांच्यासाठी शाळा काढणं म्हणजे प्रस्थापित विचारांना थेट आव्हानच होतं ते.
आणि त्यांना प्रचंड विरोध झाला असणार मग, सामाजिक बहिष्कार, त्रास.
खूप खूप त्रास झाला, पण ते थांबले नाहीत.
म्हणजे स्त्री शिक्षणाची सुरुवातच एका मोठ्या संघर्षातून झाली. आणि फक्त स्त्री शिक्षण नाही, त्यांनी शूद्र अतिशूद्र मानल्या गेलेल्या समाजांसाठी पण आवाज उठवला.
हो, वर्णव्यवस्था, अस्पृश्यता यावर सडेतोड टीका केली त्यांनी.
त्यांचं एक वाक्य खूप महत्वाचं वाटतं मला, ज्याला ज्ञान नाही तो अंधा है.
अगदी. शिक्षणाशिवाय माणूस कसा दिशाहीन होतो हेच त्यांना सांगायचं होतं.
आणि हा विचार त्यांनी फक्त बोलण्यापुरता नाही ठेवला, त्यांनी कृती केली.
बरोबर. 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली.
त्याचा उद्देश काय होता नेमका?
उद्देश स्पष्ट होता. जातीव्यवस्था, ब्राह्मणी वर्चस्व आणि त्यातून येणारं कर्मकांड, अंधश्रद्धा या सगळ्याला विरोध.
फक्त विरोध नाही केला त्यांनी.
नाही, त्यांनी पर्याय उभे केले. म्हणजे ब्राह्मणांशिवाय लग्न लावणं किंवा सत्यशोधक पद्धतीने बाकीचे विधी करणं.
अरे बापरे, हे तर त्या काळात म्हणजे अकल्पनीय असेल.
अगदी. समाजाच्या धार्मिक आणि सामाजिक चौकटीलाच धक्का होता तो एक प्रकारे.
खरंच क्रांतिकारी.
आणि त्यांचं लक्ष फक्त एका घटकावर नव्हतं. त्यांनी शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या समस्या पण मांडल्या.
हो, सावकारी पाश, सरकारचे अन्यायकारक कर, शेतकऱ्यांचं शोषण या सगळ्यावर त्यांनी लिहिलं, आवाज उठवला.
शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक त्याचं उत्तम उदाहरण आहे, बरोबर?
अगदी. त्यात शेतकऱ्यांची खरी परिस्थिती त्यांनी समोर आणली. त्यांची लेखणी हेच त्यांचं शस्त्र होतं असं म्हणायला हरकत नाही.
गुलामगिरी पण त्यांचंच.
हो, गुलामगिरीतून शूद्र, अतिशूद्रांवर होणाऱ्या अन्यायावर लिहिलं. ब्राह्मणांचे कसब मधून धार्मिक मक्तेदारीवर टीका केली. तृतीय रत्न नावाचं नाटक लिहिलं शिक्षणाचं महत्त्व सांगण्यासाठी.
म्हणजे त्यांचं सगळं साहित्य हे एक प्रकारचं समाज प्रबोधन होतं. ढोंगीपणा, कर्मकांड यावर एकदम निर्भीड टीका.
बरोबर.
तर आपण जर बघितलं, शिक्षण, विशेषतः मुली आणि वंचितांसाठी, मग समाजसुधारणा, विधवा पुनर्विवाह, अस्पृश्यता निवारण, अंधश्रद्धा निर्मूलन, शेतकरी कामगारांचे हक्क, स्त्री सक्षमीकरण, कितीतरी आघाड्यांवर ते लढत होते.
हो, त्यांचं कार्य खूप व्यापक होतं, बहुआयामी होतं आणि त्याचा पाया होता समानता आणि न्याय. दलित, शेतकरी, महिला, शूद्र या सगळ्या शोषित घटकांसाठी ते एक मोठा आवाज बनले. म्हणूनच भारतीय समाज सुधारणेच्या इतिहासात त्यांचं स्थान खूप महत्वाचं आहे.
आणि त्याचा प्रभाव आजही दिसतो.
निश्चितच, आजही त्यांचे विचार अनेकांना प्रेरणा देतात.
हो ना, त्यांच्या नावाने कृषी विद्यापीठ आहे, मागासवर्गीय विकास महामंडळ आहे, या संस्था त्यांच्या कार्याची आठवण करून देतात.
पण त्याहून महत्वाचा आहे तो त्यांनी दिलेला विचार. त्यांचा खरा वारसा हा विचारांचा आहे आणि तो आजही तितकाच लागू पडतो.
तर महात्मा फुले यांनी 19व्या शतकात जे शिक्षण आणि समानतेचं बीज रोवलं, त्याचा आज मोठा वटवृक्ष झालाय असं म्हणता येईल.
हो.
त्यांचा संघर्ष, त्यांचे विचार आजही समाजाला दिशा दाखवतात. जाता जाता एक विचार, महात्मा फुलेंनी जो संदेश दिला, शिकवा, संघटित करा, संघर्ष करा, हा संदेश आजच्या काळात जी आव्हानं आहेत आपल्यासमोर, त्यावर मात करण्यासाठी आणि एक अधिक चांगला, न्यायपूर्ण समाज घडवण्यासाठी कसा वापरता येईल याचा विचार करायला हवा.